तब्बल दोन वर्षांच्या प्रशासक राजवटीनंतर अखेर महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजला. महापालिकेवर एकूण सातशे सोळा दिवस प्रशासक राज होते. मात्र आता ही निवडणूक जाहीर झाल्यामुळे धुळे शहरात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच आदर्श आचारसंहितेची तात्काळ अंमलबजावणी सुरू झाली आहे. चौऱ्याहत्तर जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीत महायुती आणि महाआघाडीची बोलणी कमी वेळेत यशस्वी होणार का? सातशे सोळा दिवसांच्या प्रशासक काळात नेमकी कोणती कामे झाली आणि निवडणुकीच्या तोंडावर माजी महापौरांसह विरोधकांनी भाजपात प्रवेश का केला? पाहूया या सर्व घडामोडींचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. धुळे महापालिकेवर तब्बल सातशे सोळा दिवसांचे प्रशासक राज होते. तीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत महापालिकेचा कारभार प्रशासक म्हणून पाहिला गेला. सुरुवातीला तत्कालीन आयुक्त अमिता दगडे पाटील यांची मनपा प्रशासक म्हणून नियुक्ती झाली होती. त्यानंतर काही काळ आयुक्त नितीन कापडणीस यांनी प्रशासक म्हणून कारभार पाहिला. दोन वर्षांच्या प्रशासक काळात शासनाकडून अनेक विकास कामे मार्गी लागली असली तरी स्वच्छतेच्या आणि नागरिकांच्या समस्यांना सोडवण्यास मनपाला अपेक्षित यश आले नाही. निवडणूक आयोगाने घोषणा करताच महापालिका प्रशासनाने आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन सुरू केले. शहरभर लागलेले बॅनर, पोस्टर्स तात्काळ हटवण्यात आले. शंभरहून अधिक बॅनर काढण्यात आले होते. निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच राजकीय गणितांना वेग आलाय. उमेदवारांना तेवीस डिसेंबर पासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात होणार आहे. अर्ज सादर करण्यासाठी उमेदवारांना केवळ सात दिवसांचा कालावधी मिळणार आहे. अर्ज भरण्यासाठी अत्यंत कमी कालावधी मिळाल्यामुळे महायुती आणि महाआघाडीची बोलणी यशस्वी होण्याची शक्यता दूरच असल्याचा अंदाज राजकीय गटातून वर्तविला जातोय. प्रत्येकाचा डोळा जास्त जागांवर असल्याने नेमके कोण माघारी घेणार या मुद्द्याभोवती चर्चा फिरताय. त्यामुळे आता युती होते किंवा नाही याकडे सर्वांचे लक्ष लागू नये. महापालिका प्रशासनाने आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी युद्ध पातळीवर तयारी केली आहे. शहरभर लावलेल्या राजकीय जाहिराती, बॅनर्स, पोस्टर आणि झेंडे उतरवण्याचे काम तातडीने सुरू केले. तसेच कोनशिले झाकण्याचे कामही हाती घेतले. आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी विविध पथके आणि यंत्रणा सक्रिय करण्यात आल्या. मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांनी स्पष्ट केले की आचारसंहितेचे उल्लंघन करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीवर किंवा पक्षावर कायदेशीर कारवाई केली जाईल. निवडणुकीच्या ऐन तोंडावर धुळ्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली. माजी महापौर कल्पना महाले, माजी सभापती गुलाब माळी, माजी आमदार अनिल गोटे यांचे कट्टर समर्थक विजय वाघ यांच्यासह राष्ट्रवादी, शरद पवार गट, उद्धव सेना आणि विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपात प्रवेश घेतलाय.
पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत हे सर्व पक्ष प्रवेश झाले. या प्रवेशांमुळे भाजपची ताकद वाढली असून निवडणुकीतील रंगत आणखी वाढणार आहे. महापालिकेच्या चौऱ्याहत्तर जागांसाठी सर्व पक्षांनी आणि इच्छुकांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांची चांगलीच कसरत होणार आहे. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी केवळ सात दिवसांचा कालावधी मिळाल्यामुळे महायुती आणि महाआघाडीच्या जागा वाटपाच्या बोलणीवर नेमका किती नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे आणि यामुळे बंडखोरी वाढेल का, यावर तुमचं काय मत आहे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Bol M H YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.